आता इथे झोपलेले महार आहेत का माहीत नाही. जगजीवनरामचे महार नाही पाहिजेत आम्हाला, आम्हाला बाबासाहेबांचे महार, बाबासाहेबांचे बौद्ध पाहिजेत, हे बौद्ध पाहिजेत, असं नकली बौद्ध नाही.
Live T V Bharat आपलं स्वागत आहे. मी आहे अमित वांद्रे. महाबोधी विहार मुक्ती आंदोलन जे आहे ते अख्ख्या भारतात सुरू आहे. नागपूर यापासून वंचित नाही आहे. एकंदरीत महाराष्ट्रात किंवा भारतात जर आंबेडकरी विचार जायचा असेल तर ते नागपुरातून जातं असं नेमकं असं म्हणलं जातं. केंद्रबिंदू हा नेहमी आंबेडकरी विचारधाराचा नागपूरच राहिला आहे. वंचित बहुजन आघाडीने नागपुरात जे आहे आज एक आंदोलन केलं आहे महाबोधी विहार वाचवण्यासाठी. आपल्यासोबत शहर अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे रविभाऊ शिंदे. भाऊ, काय सांगणार आहात? हा आंदोलन जो आहे हळूहळू जो आहे व्यापक होत चाललेला आहे, लोकांपर्यंत याची माहिती पोहोचत आहे. वंचित बहुजन आघाडी आणि नेमकी मागणी काय आहे, ज्या पद्धतीने इतक्या वर्षापासून बौद्ध जो आहे आपला बौद्ध विहार तिकडा तो ब्राह्मणांच्या हातात आहे असं नेमका आरोप करण्यात येत आहे, काय सांग?
ही लढाई काही आतापासून सुरू नाही आहे. अठराशे एक्क्याण्णव साली अनागरिक धम्मपाल एक बौद्ध भिक्षू होते, श्रीलंकेचे होते, त्यांनी हा संघर्ष सुरू केला की बौद्ध टेम्पल महाबोधी महाविहार इथे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. त्यावेळेस इंग्रजाच्या काळात एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये हा ॲक्ट बनवण्यात आला, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये, आणि एकोणीसशे पन्नास नंतर भारतीय संविधान लागू झालं. तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा पाहिजे काय आम्हाला, पहिला प्रश्न. आणि त्याच्यानंतर भंते सुरेश ससाईंनी फार लढाई लढली, लाखोचे मोर्चे काढले, जेल भरो आंदोलन केले, रामविलास पासवान सारखे अनेक लोक, नेता लोक याच्यात सामील झाले. तरी पण हे मनुवादी आडीपाडीनं सरकार बदललं. आता स काँग्रेसची सत्ता होती, इतके वर्ष होती, त्यांनी का बरं राज्यसभेत आणि लोकसभेमध्ये हे आणून हा बिल बिल आणून हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द का नाही केला? काँग्रेसवर सबसे पहिला आरोप माझा. त्याच्यानंतर राष्ट्रवादी आली, का यांची मिलीजुली सरकार आली, BJP आली, यांनी सुद्धा तो कायदा रद्द केला नाही. आता सर्वच म्हणतात की मुस्लिमांचे देवस्थान त्यांच्या हातात, जैनांचे त्याच्या हातात, ख्रिश्चनाचे त्याच्या हातात, फक्त बौद्ध का याच्यापासून अलिप्त आहे? तर हे बरोबर नाही आहे. अनेक आंदोलन झालं, एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधान लागू झालं, एकोणीसशे एकोणपन्नास त्या काळातला कायदा अनुसार जे पाच हिंदू आणि चार बौद्ध तिथे नेमलेले आहेत तो कायदा रद्द करण्यात यावा, अन्यथा आज देश विदेशामध्ये आंदोलन पोहोचलेलं आहे, हे लक्षात ठेवावं यांनी. आणि या आंदोलनामध्ये आता प्रत्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांचे आदेश आहेत, आणि जर हे मनुवादी सरकार होशमध्ये नाही आलं तो साला नितीन काय आहे त्याचं नाव, तो बिहारचा मुख्यमंत्री नितीश कुमार असो, नालायक पलटू माणूस कोणी बी असो, त्यांना सुद्धा आव्हान आहे बिहारच्या लोकांना. नाहीतर नागपूरवरून जाऊन त्यांना ज्या विचारणार आम्ही त्या नितीश कुमारला. आणि आमच्यासमोर असं नाही लाखो लोक जाणार आहे तिथून, लाखो लोक जातील संपूर्ण. आणि या मी या पाच लाख ज्या नागपूरमध्ये एकोणीसशे छप्पनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या पवित्र दीक्षाभूमीवर तुम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली आहे. पाच लाख महार होते तिथं बौद्ध घेण्या द धम्मदीक्षा घेण्यासाठी. कुठे गेले ते पाच लाख सन्मान आत्मसन्मानी महार, इमानदार महार कुठे गेले? बौद्ध झाले. मरतो तेव्हा नाव घेतो BUDDHA चं, लग्न लागा लावता वेळी नाव BUDDHA चं, पण तुम्ही BUDDHAच नाही वाचवून राहिले. आज BUDDHA संकटात सापडला, त्या BUDDHA ले पाच पांडव बनवून टाकून राहिले, काही बनवून टाकून राहिले. प्रत्येक गोष्टीसाठी BUDDHAचं नाव, बाबासाहेबाचं नाव जर आणि त्या बुद्धिझम नष्ट बुद्धिझम नष्ट करण्याचा हा खटाटोप आणि हा यांनी चालू केला.
मनुवाद हा जो आहे बुद्धिझमवर हावी पडला का या केसमध्ये, तुम्हाला काय वाटतं?
मनुवाद कितीही त्याची जडे पसरली असो, हा बुद्धिझमवर कधीही हाव हावी होऊ शकत नाही. हा बुद्धी
बुद्धिस्ट लोक कुठेतरी कमी पडले असतील आपला अधिकार संपून समजून घेण्यासाठी.
हा मनुवाद फक्त भारतात आहे बाबू, हा संपूर्ण देश BUDDHAचा आहे, संपूर्ण देशात BUDDHAला मानतात. आणि हे मनुवादी लोक या बुद्धिझमवर कधीच हावी हावी पडू शकत नाही, असा आमचा दावा आहे.
नाही, बौद्धगया बौद्धांचा विहार आहे, तिथे तुम्ही मंदिर स्थापित होत आहे आणि तिथे पांडव सांगत आहेत, काही लोक ते शिवलिंग आहे असं सांगतायत. म्हणजे जिथे गौतम बुद्धांना बोधी प्राप्त झाली तो जो सम्राट अशोकांनी बनवलेलं मंदिर आहे, विहार आहे, त्याला आता तुम्ही मंदिर मंदिर डायव्हर्ट करून टाकलंय आणि तिथे हिंदू धर्माचं पूजापाठ होते आणि पिंडदान होते, सगळं होते आणि अनेक वर्षापासून होत आहे आणि ते आतापर्यंत शांत काय समाज?
हेच नक्की शांत नव्हता, शांत राहणार बी नाही. लढाई अजून संपली नाही. लढाई अठराशे एक्क्याण्णव पासून सुरू झाली असेल, परंतु आजही लढाई सुरू आहे. तुम्हाला दिसतंय आजही लोक रस्त्यावर येतात, उद्याही येणार आणि यांना भाग पाडणार. आणि या पंडित लोकांना तिथे कमरेखाली लाथ आणून जे ते मनुवादी तिथे पसरवून राहिले ना, मनुवादी प्रवृत्तीचे लोक कमरेखाली लाथ आणून हा बौद्ध समाज यांना वटणीवर आणून बुद्धिझम कोणीही संपवू शकत नाही. हा बुद्धिझम अमेरिका, थायलंड, जपान अनेक देशामध्ये पसरलेला आहे. आणि हे मूठभर मनुवादी इथले भारतातले हे बुद्धिझम कधी संपवू शकत नाही आणि संपवू देणारही नाही. हे इथले बौद्धिस्ट काही कमी नाही. म्हणून या पाच लाख बौद्धांना आवाहन करतो की चलो एक एक एप्रिल को बौद्ध गया जर तुम्ही खरं स्वाभिमानी बौद्ध आहात तर आम-, अपील करतो या पाच लाख बौद्धांना, जर तुमच्याजवळ येत नसाल तुम्ही तर तुम्ही काही मदत करा, जे जातात तिथे त्या लोकांना हजारो रुपये, अ, मदत करा, शेकडो तन मन धनाने मदत करा. तुम्ही त्या महाबोधी महा-, महाविहारच्या संघर्षात स्वतः सामील होऊ शकत नाही, परंतु त्या लढ्यासाठी दुसरे जातात ना, त्यांना मदत करा, धम्मदान करा, योगदान करा आणि तो महाबोधी महाविहारच्या लढासाठी आपला काहीतरी योगदान तुम्ही केलं पाहिजे. ह्या पाच लाख बौद्ध गेले कुठे नागपूरचे, म्हणून चला एक, एक एप्रिलला बौद्ध महाबोधी महाविहारला.
तुम्ही आंदोलनाले नेते आहात, आम्हाला सर्वांना माहित आहे की तुमच्या आंदोलनाची पार्श्वभूमी राहिली आहे एकोण एक्क्याण्णव पासून तुम्ही जे पाहत आहात.
असे सर
आता वाटतं का तुम्हाला की लवकरात लवकर हा बौद्ध विहार, जो महाबोधी बौद्ध विहार आहे, तो जे ब्राह्मणवादी लोक आहेत त्यांच्या चावडीतून सुटणार आहे आणि बौद्धांना याचा अधिकार मिळणार आहे?
वेळोवेळी बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळातही लढा लढून लढून ह्या ब्राह्मणवादाला परास्त केला आहे. हा इतिहास आहे. वेळोवेळी, चाहे ते महाडच्या चवदार तळ्याचे आंदोलन असो की काळारामच्या मंदिरचे आंदोलन असो, वेळोवेळी बाबासाहेबांनी प्रतिकार केला.
तिथं तर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या धर्मातील देवाचा देवासाठी जात होते, इथे तर तुम्ही स्वतः देव आहे, पण तिथं तिथं तिथे तुमचा अधिकार नाही.
तिथे अधिकार आहे, परंतु संकुचित अधिकार आम्हा संकुचित करून ठेवला आहे. ते सर्व हा बौद्धिस्ट टेम्पल, बोधगया महाबोधी महा-, महाविहार हा भारतापुरता मर्यादित नाही, हा संपूर्ण विश्वाच्या, विश्वाचे बौद्ध इथे येतात आणि ते त्यांना सांगणारे हे जे पंडित लोक यांनी ठेवले ना, जे हे कमिटी पाच लोकांची बनवून, ते त्यांची दिशाभूल करतात.
त्यांना दिसतं काय पाच पांडव?
ते त्यांना पाच पांडव सांगतात, त्यांना ते आपले रूढीवादी परंपरा सांगतात, परंतु बौद्धांनी सर्व नाकारलं होतं आणि बाबासाहेबांनी ते समजावलं होतं बुद्धिझम काय आहे, म्हणून तर दीक्षा दिली तुमच्या खांद्यावर, महार लोकांच्या खांद्यावर. आता इथे झोपलेले महार आहेत का माहीत नाही, जगजीवनरामचे महार नाही पाहिजेत आम्हाला, आम्हाला बाबासाहेबांचे महार, बाबासाहेबांचे बौद्ध पाहिजेत, हे बौद्ध पाहिजेत, असं नकली बौद्ध नाही. म्हणून इथल्या बौद्धांना आव्हान आहे की तुम्ही या आंदोलनासाठी जर स्वतः येत नसाल, तुमचा परिवार येत नसेल, तर या आंदोलनासाठी जे लढाई लढण्याचे इच्छुक आहेत त्यांना मदत करा आणि या बौद्ध महाविहारसाठी काहीतरी आपलं योगदान आहे, आम्ही बौद्ध आहोत, हा, हे तुम्ही त्याच्यासाठी योगदान करा. अन्यथा तर मयत आले की BUDDHA आणि लग्न लावायचे आहे तर BUDDHA, पोराचे नाव ठेवायचे आहे तर BUDDHA, आणि बाकी BUDDHA संकटात आहे, बुद्धिझम संकटात, संकटात आहे, त्याच्यासाठी काही नाही. असे बौद्ध कशाला पाहिजे? म्हणून जागे व्हा, उठा, संघर्ष करा आणि एक एप्रिलला, अ, महाबोधी महा-, महाविहारसाठी लढण्यासाठी सज्ज व्हा. महाविहार बोधगयाला चाला, अशी आम्ही वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल तर्फे सर्वांना आवाहन करतो.